त्र्याण्णव टक्के गुण घेऊन दहावी उत्तीर्ण. धरणगाव येथील Little Blossom English Medium School या सीबीएसई पॅटर्न असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत play group, nursery, junior K G, senior K G तसेच पहिले ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ऍडमिशन सध्या सुरू आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे club, skating, karate, French language, phonics, rope, mallakhamb, dance, drama अशा विविध कलागुणांना वाव दिला जातो. तर आजच भेट द्या लिटल ब्लॉसम स्कूल, धरणगाव, जिल्हा जळगाव. औसा तालुक्यातील जावळी येथील अल्पभूधारक सर्वसामान्य शेतकरी रियाज शेख यांची कन्या सालेहा रियाज शेख विद्यार्थिनीनं दहावी बोर्ड परीक्षेत उज्ज्वल यश संपादन करून त्र्याण्णव टक्के गुण घेऊन बोर्डात पहिला येण्याचा बहुमान पटकावला. आज सालेहा रियाज शेख यांच्या परिवाराच्या वतीनं पेढे भरवून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. सालेहा शेख या विद्यार्थिनीनं अथक परिश्रम, जिद्द, चिकाटी व मेहनतीच्या जोरावर कुठलाही घरी शैक्षणिक वारसा नसताना स्वकर्तव्यानं अहोरात्र अभ्यास करून बोर्डात पहिला येण्याचा बहुमान मिळवत आपल्या शेतकरी आई वडिलांच्या कष्टाचं सोनं केलं. बोर्डात पहिला येण्याचा मान मिळवला. यावेळी सालेहा रियाज शेख हिचा कौटुंबिक सत्कार करण्यात आला. यावेळी मौलाना मौला पटेल, चांद पटेल, शालेय समिती अध्यक्ष विठ्ठल थोरात, शालेय व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष कलीम पटेल, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष दादा सय्यद, शिलार पटेल, यासीन पटेल, शिक्षण तज्ज्ञ मेहबूब पटेल, करीम पठाण, डॉक्टर शंभूराजे भोसले, रियाज पटेल, असीम पटेल, सादिक पटेल, धनराज बनसोडे, कासिम पटेल, खलील पठाण, संतोष झिरमिरे, बाळू कांबळे, अमोल सातपुते, अलीम पटेल, तुळशीराम आळणे, सतीश आळणे, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक Chavan madam, Birajdar sir, Kadam sir, मुख्याध्यापक दंडे सर, माशाळकर सर, सहशिक्षक व जावळी ग्रामस्थांनी सालेहा रियाज शेख विद्यार्थिनीचं अभिनंदन करून पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, माझे नाव सालेहा रिया शेख. मी ग्रामीण भागातील जावळी या गावात जिल्हा परिषद या शाळेत दोन हजार चोवीस पंचवीस या या वर्षात दहावीची बोर्ड परीक्षा दिली होती. काल माझा निकाल आणा आला आणि त्यामध्ये मला कळाले की मला त्र्याण्णव टक्के घेऊन मी पहिला आले आहे. माझे आई वडील शेतकरी शेतकरी आहे शेतकरी आहेत. मी मी एका शेतकरी कुटुंबात शेतकरी कुटुंबातील मुलगी आहे शेतकरी कुटुंबातील मुलगी आहे. मला कुठल्याही विषयाचे क्लास नसताना सुद्धा मी त्या विषयाचा अभ्यास करून चा चांगले गुण मिळवले आणि त्र्याण्णव टक्के मार्क मिळवले. माझ्या आई वडिलांचे स्वप्न होते की मी दहावीत पहिला यावे. स्वप्नाला आकार देण्यासाठी मी दिवस रात्र अभ्यास करून माझ्या आई वडिलांचा स्वप्न पूर्ण केले आणि केंद्रामध्ये पहिला क्रमांक मिळवला. सांग प्रत्येक शेतकऱ्यांच्या मुलींना असा संदेश देऊ इच्छिते की मी ज्याप्रमाणे जिद्द, चिकाटी, मेहनतीने प्रथम क्रमांक मिळवला त्याच त्याचप्रमाणे प्रत्येक मुलीने असे स्वप्न पूर्ण, आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करावे.
जिल्हा परिषद प्रशाला जावळी या इथलं मी शाळे व्यवस्थापन समितीचा उपाध्यक्ष आहे आणि या शाळेमध्ये आमचा शेख कलीमचांद माझं नाव आहे आणि या शाळेमध्ये आमचा शंभर टक्के निकाल लागलेला आहे. या निकालाच्या यशापाठीमागे आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती चव्हाण मॅडम, शाळेचे व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विठ्ठल थोरात व आमची संपूर्ण शाळा व्यवस्थापन समिती या या पाठीमागे सर्वात मोठा यशाचा वाटा म्हणजे आमच्या विद्यार्थ्यांची अपार मेहनत. या मेहनतीतून आमच्या विद्यार्थ्यांनी जावळीचा शंभर टक्के निकाल घेऊन आणि सालिया रियाज शेख याने सेंटरमध्ये पहिला क्रमांक पटकावलेला आहे. त्र्याण्णव टक्के घेऊन पहिला क्रमांक पटकावलेला आहे. सालिया रियाज शेख ही माझ्या भावाची मुलगी असल्यामुळे मला त्याच्याबद्दल लहानपणापासून पहिली ते दहावीपर्यंत सगळं सगळं मला माहीत आहे आणि त्यांच्या घरामध्ये शिक्षणाचा कसलाही वारसा नसताना सालियाने अतिशय चांगल्या प्रकारे दहावीमध्ये यश संपादन केलेलं आहे आणि ग्रामीण भागात असल्यामुळे समस्या लाईटीची समस्या असल्यामुळे दिव्याखाली अभ्यास करून जिद्द चिकाटीने अभ्यास करून त्याने दहावीमध्ये सेंटरमध्ये पहिला क्रमांक पटकावलेला आहे. आणि पुढेही ग्रामीण भागातल्या सर्व मुलींनी सालियाचा आदर्श घ्यावा आणि सालियाला यापुढे प्रत्येक शिक्षणात पुढच्या आम्ही त्याला पाठबळ म्हणून खंबीरपणे त्याच्या पाठीशी उभे राहू, आर्थिक पाठबळ देऊ आणि त्याच्या शिक्षणाचा पूर्णपणे खर्च उचलू आणि त्याच्या शिक्षणाला पूर्णपणे त्याच्या मेहनतीला यश मिळावं या प्रकारे त्यांनी अभ्यास करावा.
तर माझे नाव महबूब पटेल आणि सालिया ही माझी भावाची मुलगी असून आणि तिने शंभर टक्के केंद्रामध्ये नव्याण्णव त्र्याण्णव टक्के मार्क घेऊन पास झाल्याबद्दल अभिनंदन, मी त्याचं मनापासून अभिनंदन करतो आणि असंच पुढे त्याने शिकत राहावं आणि आमच्या घरच्याचं पूर्ण सपोर्ट राहील, त्याला पूर्ण सहकार्य करू. असंच त्याच्यासारखंच प्रत्येक विद्यार्थ्यांनी शिकावं अशी आमची अपेक्षा आहे. आणि आमच्या एकदम गरीब कुटुंबातून मुलगी असून सालिया अशी शिकली, रात त्याच्या शिक्षणाची धडपड की रात काय दिवस काय त्याला काहीच माहिती नव्हतं. उठले की अभ्यासा, उठले की अभ्यासा, असं अभ्यास करत राहिली आणि सालिया एक नंबर आली. आम्हाला एवढंच गर्व झाला की आमच्या गरीब आमच्या घरात कोणी शिकलेलं नसताना सुद्धा आमची सालिया एक नंबर आली. आणि आमच्या घरचंच नाही ते आमच्या गावामध्ये प्रथम आल्याबद्दल सालियाचं साऱ्या गावाच्या वतीनं अभिनंदन झालं आणि साऱ्याने सहकार्य केले आणि आम्ही पण असंच सहकार्य करू सालियाला आणि तिची जी वृत्ती आहे शिकण्याची अशीच वृत्ती त्याने ठेवावे आणि आम्ही त्याला सहकार्य शंभर टक्के करू. जी जी तिची ज्याची जी त्याची बनायची इच्छा आहे त्याची जिद्द जी आहे त्याला आम्ही बनवू कन्फर्म.
लोकनायक न्यूजसाठी जेवण जाधव, Latur. Loknayak news.